रसिक हो नमस्कार. shabdalayच्या आजच्या भागात मी आरती गांगण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. रसिक हो, सणांचा राजा असं ज्याला म्हटलं जातं तो श्रावण महिना सुरू झालाय. श्रावण म्हणजे ऊन पावसाचा खेळ. श्रावण म्हणजे मनमोहक निसर्ग. मांगल्याचं प्रतीक असलेल्या या श्रावण महिन्यात सणांची रेलचेल असते. हे सण समारंभ आपल्या आयुष्यातली मरगळ दूर करतात, आयुष्यात चैतन्य आणतात आणि अशा या खास प्रसंगी घरासमोर आवर्जून काढली जाते ती रांगोळी. रांगोळी म्हणजे भूमी अलंकरण. भूमीला सजवण्यासाठी घरासमोर आकर्षक रांगोळी काढली जाते. रसिक हो, आपल्या आयुष्यात आणि या रांगोळीत मला काही साम्य आढळले आणि तेच मी या लेखामध्ये व्यक्त केलंय, आयुष्य आणि रांगोळी. जसं रांगोळीमध्ये आपण रंग भरतो तसंच आपल्या आयुष्यातही आपणच रंग भरायचे असतात. नेत्रदीपक रांगोळी सगळ्यांचं मन प्रसन्न करते, तसंच आपल्या अर्थपूर्ण आयुष्याने सगळ्यांना प्रेरणा मिळते. ठिपक्यांच्या रांगोळीत ठिपके जोडून मनमोहक सुंदर कलाकृती तयार होते. आपल्या आखीव रेखीव आयुष्यातही आपल्यालाच शिस्त लावायची असते. पण सगळेच ठिपके जोडून कुठे रांगोळी काढतात? काहींची मुक्त हस्ते काढलेली रांगोळी असते. जसं ठिपक्यांच्या रांगोळीसारखं आखीव रेखीव आयुष्य नाही जगता आलं तरी काही हरकत नाही. आयुष्य जसं समोर येईल तसं, पण स्वतःशी प्रामाणिक राहून जगावं, अगदी मुक्त हस्ते काढलेल्या रांगोळीसारखं. जसं आपण काढलेली रांगोळी पुन्हा पुन्हा बघून आपल्याला आनंद मिळतो, अगदी तसंच आपल्या आयुष्याकडे मागे वळून बघताना समाधान मिळावं. रांगोळीत रंग भरताना एखादा रंग बदलावासा वाटतो, तसंच आयुष्य जगताना एखादा निवडलेला मार्ग बदलावासा वाटला तर जरूर बदलावा, पण त्या वाटेवर आत्मविश्वासाने जाता यायला हवं. रांगोळीसारखाच आपल्या आयुष्यालाही सुंदर आकार देता यायला हवा. रांगोळी ही एक सुंदर कला आहे. मग आयुष्य जगणं ही सुद्धा एक कलाच आहे. आयुष्य सुंदर जगण्याची कला साध्य करण्याचा प्रयत्न करूया. रसिक हो, आपलं आयुष्य आणि रांगोळी यात मला काही साम्य आढळली आणि तेच मी या लेखामध्ये व्यक्त केले. आजचा कार्यक्रम इथे समाप्त होत आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू. नमस्कार.